नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार, मातोश्रीवर खलबत्ते झाले सुरू. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे. मातोश्रीवर मोठ्या घडामोडी घडत आहेत. मध्यरात्रीच्या काळात ठाकरे गटाचे खासदार हे शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेवर आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. यानंतर ठाकरेंच्या खासदारांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही सर्व उद्धव ठाकरेंसोबत आहोत याचा पुरावा दिला. परंतु या पत्रकार परिषदेत ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील हे अनुपस्थित होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांना देण्यात आलेल्या महादजी शिंदे पुरस्कार सोहळ्यात संजय दीना पाटील यांनी उपस्थित लावल्याने फोटो झळकलं. त्यानंतर सर्वांच्याच राजकीय भुवया उंचावल्या होत्या. याच अनुषंगाने आज ठाकरे गटाची आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी बैठक बोलावली होती. ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांनी काल मोठे शक्ती प्रदर्शन करत eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. आज रत्नागिरीत देखील ऑपरेशन टायगर झाल्याचं पाहावयास मिळालं. एकूणच उबाठा पक्षाला मोठी खिंडार पडली आहे. ठाकरेचे कोकणचे महत्त्वाचे नेते भास्कर जाधव हे देखील नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. या कारणामुळे आज मातोश्रीवर विनायक राऊत, अनिल परब आणि संजय राऊत यांच्यासह मातोश्रीवर महत्त्वाची बैठक पार पडली. आता या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, या बैठकीमुळे पक्षाला लागलेली गळती थांबणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील हे खरंच नाराज आहेत का? संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.